जमलेल्या माझ्या तमाम माता बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, गेले चाळीस वर्ष या सगळ्या परिसरामध्ये येतोय. अनेक वेळेला प्रचाराच्याही सभा झाल्या, कार्यक्रमाच्या सभा झाल्या, पण अध्यक्ष आजचा उत्साह याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये कधी मला पाहायला मिळाला नाही. अनेक वेळेला आशीर्वाद मागण्याच्या निमित्ताने या सगळ्या परिसरामध्ये आलो. जनते सेवा करण्याची बांधिलकी आयुष्यभरामध्ये घेतल्याच्या नंतर ते सेवेचं व्रत घेऊनच नेहमी काम करत आलो. पण आजचा दिवस त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस, लख प्रकाश काल तुळशी विवाह आजही आज चालू अशा मांगल्याने भरलेल्या कालखंडामध्ये ज्या वेळेला आपली एक त्याची जाहीर सभा होते, आपल्या जीवाभावाच्या माणसांच्या समोर, महिला भगिनींच्या समोर मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळते, ती एक तऱ्हेचं पर्व असतं असं मी मानतो. आपल्या संस्कृतीमध्ये पर्व या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. ज्या ज्या वेळेला एखादा आध्यात्मिक विचारसरणीचं एखादा कालखंड येत असेल त्याला आपण ते पर्व म्हणत असतो. आणि नवीन पर्वाची चाहूल घेत ज्या वेळेला आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्याला त्रिपुरा पौर्णिमेसारखा दिवस जो संस्कृतीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्यासाठी मोठा होत असतो त्याचं महत्त्व आगळंवेगळं असतं. खरं गेल्या तीन चार वर्ष अनिकेत आदितीच्या पुढाकारातून कुंडलिकेच्या तीरावरती आपण दीपोत्सव साजरा करत असतो, पण या वेळेला मात्र आचारसंहितेच्यामुळे आपल्याला तो करता आला नाही. आता गेले चार वर्ष आपण तो प्रघात केला. शरयू नदीच्या तीरावरती दीपोत्सव होतो, अयोध्या नदीच्या तीरावरती त्या ठिकाणी दीपोत्सव होतो, यमुनेच्या तीरावरती दीपोत्सव होतो, मग माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती सुद्धा दीपोत्सव व्हावा अशी आपल्या सर्वांची भावना होती, त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी सुरू करतो. आज तशाच पैचा एक तऱ्हेचा दीपोत्सव आहे. हा विचाराचा दीपोत्सव आहे, हा स्वाभिमानाचा दीपोत्सव आहे. परस्परांच्या बद्दलची असलेली आपुलकी ज्या पद्धतीने आपण अदितीच्या पाठीमागे उभी करण्याचा मानस स्पष्ट करतात त्याचा एक आगळावेगळा दीपोत्सव आपण या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा करतो. खरं आहे, ज्याचा उल्लेख अध्यक्षांनी मधुकरराव पाटील साहेबांनी या ठिकाणी केला, त्याला चाळीस वर्षापूर्वीचा कालखंड आठवला, बत्तीस वर्षापूर्वीचा आठवला. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्यावेळेला बाई पंचायत समितीचे सभापती होते, पण तुम्ही विसरलात आमची माऊली त्यावेळेला जिल्हा परिषदेवरती निवडून आली होती. तिचं नाव घ्यायला पाहता ना तुम्ही, मनीषा ताईचं, मग सभापती होती ते सांगतोय मी. जिल्हा परिषदेवरती निर्वाचित झालेली होती बाई, त्याला पंचायत समितीचं नेतृत्व करत होते. आणि त्या माध्यमातून आपण जे काही काम सुरू केलं, आता पाठीमागे वळून आपल्याला कधी बघावं लागणार नाही, बघितलं नाही आणि पाठीमागे वळून बघायचं नाही. आता पुढंच प्रगतीच्या दिशेने आपल्याला वाटचाल करायचं आहे, हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. ही निवडणूक राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे. चार महिन्यापूर्वी आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो. देशभरामध्ये राज्यभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांच्या माध्यमातून झाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना, देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आल्याच्यानंतर ते संविधानात बदललं जाईल अशी अवई देशभरामध्ये उठवण्यात आली. अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न निर्माण करण्यात आला. सातत्याने आम्ही त्या ठिकाणी म्हणत आलो, देश पातळीपासून ते अगदी गाव पातळीपर्यंत, या देशामध्ये आणि या पृथ्वीतलावरती जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत या देशातील संविधान बदललं जाणार नाही. हे कालही बोलत आलो, आजही आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा बोलत राहू. लोकांच्या मनामध्ये ज्या वेळेला एखाद्या बाबतीमध्ये संशय निर्माण होतो, एखादा खोटा अपप्रचार अगदी हृदयाला भिडणारा त्या ठिकाणी केला जातो, त्याचे परिणाम आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. परंतु देशामध्ये ज्या वेळेला राज निवडणुकीचे निकाल लागले, आपल्याला आठवत असेल की चार तारखेला माझा निवडणुकीचा निकाल घोषित झाला, राज्यभरामध्ये देशभरामध्ये निकाल लागले आणि संध्याकाळच्याच वेळेला अजितदादांचा फोन आला की दुसऱ्या दिवशी एनडीएची बैठक मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे. जसं आपण हळद उतरतो तसे माझ्या अंगावरचा गुलाल उद्या उतरायच्या अगोदरच मी दिल्लीला गेलो आणि त्यावेळेला मोदी साहेबांना मी सांगितलं, चंद्राबाबू नायडू होते, बिहारचे नितीश कुमारजी होते, चिराग पासवान होते, अमितभाई होते, नड्डाजी होते, दादा नऊ येऊ शकले होते, मी होतो, प्रफुल्लभाई होते, सर्वच राजकीय पक्षाचे जे आज एनडीएमध्ये घटक आहेत आम्ही सगळेजण होतो आणि सांगितलं सर्वांनी की ताबडतोब आपण सरकार त्या ठिकाणी स्थापन करा. बहुमत होतच, सरकार स्थापन झालं. जुन्या पार्लमेंट हाऊसमध्ये त्या ठिकाणी बोलवलं गेलं, एनडीएच्या सर्वच खासदारांची बैठक बोलवली गेली, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी शपथ त्या ठिकाणी घेतली. आणि आज मला मधुशेठ सांगायला अभिमान वाटतोय की ब्रिटिशांनी आपल्या या देशातलं सर्वोच्च सभागृह म्हणजे पार्लमेंट हाऊस बांधलं. त्या सभागृहामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना स्थापन करण्यासाठी घटना समिती दिली. सव्वीस जानेवारीला आज संविधान दिन त्या ठिकाणी आहे. त्या जुन्या पार्लमेंट हाऊसला या नवीन सरकारने, तिसऱ्यांदा आलेल्या मोदी सरकारने संविधान भवन असं नाव देवत संविधानाच्या बद्दलची आत्मीयता, प्रेम आणि श्रद्धा काय हे संबंध देशाच्या जनतेच्या समोर त्या ठिकाणी. असं अनेक अनेक बाबी त्यावेळेला घडल्या. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा आज मी पाहतोय, संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेल्या तीन महिने मी पदार्पण त्या ठिकाणी केलं अजितदादांच्या समेत. पूर्व विदर्भामध्ये गेलो, पश्चिम विदर्भामध्ये गेलो, म्हणजे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरलो. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यामध्ये फिरलो. उत्तर महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा नगर जिल्हा, जळगाव, धुळा, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये फिरलो. आणि आपल्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल आणि संबंध मुंबईमध्ये सुद्धा फिरलो. आता लोकसभेच्या निवडणुकीचा मागूस राहिला नाही. आता जनतेच्या मनामध्ये स्पष्टपणाचा निर्णय झालाय की राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणायचं, अशा प्रकारचं बदललेलं राजकीय वातावरण त्या ठिकाणी आहे. पण हे एका दिवसात होत नाही.
अपप्रचार करत महायुतीच्या संदर्भामध्ये जे काही लोकांच्या मनामध्ये निर्माण केलं गेलं होतं, आज राज्याच्या सरकारने ठाम पद्धतीची पावलं त्या ठिकाणी उचलली. माझ्या पन्नास टक्के माता भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना त्यावेळेला घोषित केली. बघा तो दिवस आजही ते व्हिडिओ काहीतरी आम्ही तुम्हाला मी विनंती करतो आहे की सभागृहामध्ये अजितदादांचा अर्थसंकल्प मांडण्याचं भाषण तुम्ही बघा. आणि ज्या वेळेला त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांनी सादर केली अख्ख्या महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला, त्यावेळेला तुम्ही ज्या लेकीला पाच वर्षापूर्वी निवडून दिलं ती लेक पाठीमागच्या बाकावरती अजितदादांच्या पाठीमागे त्या ठिकाणी बसली होती. मुख्यमंत्री पण बाजू पाठीमाग समोर होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते. महाराष्ट्रातल्या समाज जीवनाला कलाटणी देण्याची योजना त्या कालावधीमध्ये गेली. तुम्ही आम्ही सगळेजण भाग्यवान आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी असलेल्या रायगडच्या या परिसरामध्ये आपण जन्माला आलो. जिजाऊच्या पोटी जन्माला आलेले शिवाजी महाराज राजाधिराज, युगप्रवर्तक, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी कधी भोसल्यांचं राज्य म्हटलं नाही, त्यांनी त्यांच्या आयुष्यभरामध्ये हे रयतेचं राज्य आहे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि स्त्रियांचा सन्मान, कल्याणच्या सुभेदारांची सून ज्यावेळेला नजराणा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना पेश केली गेली त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अशीच आमची आई असती, सुंदर रूप होती, आम्ही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती. ही स्त्रियांच्या बाबतीमध्ये भगिनीच्या नात्याने असलेली एक तऱ्हेची भावना छत्रपती शिवरायांच्या पासून आपण पाहिली आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी चूल आणि मूल या बंदिस्त वातावरणामध्ये असलेल्या महिलांच्यासाठी शिक्षणाचं दालन त्या कालावधीमध्ये वेगळं केलं. आणि आज महाराष्ट्राचं सरकार त्याच विचारावरती त्या ठिकाणी पावलं उचलण्याचा प्रयत्न करत आहे. ही योजना त्या दिवशी सभागृहात जाहीर झाली. सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी वाहिन्यांचे आहेत. अर्थसंकल्प मांडल्याच्या नंतर सभागृह स्थगित होतं आणि विरोधी पक्ष, सत्तारूढ पक्ष पत्रकारांच्या सामोर जात. सगळे नेते महाविकास आघाडीचे, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असतील, उद्धवजींच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे पक्षाचे नेते असतील, या सर्वांनी सांगितलं की योजना फसवी आहे. ही योजना ज्यावेळेला राबवली जाईल त्यावेळेला हे राज्य आर्थिक पूर्णपणाने डबघाईस येईल आणि पगार द्यायला सुद्धा या राज्याकडे पैसे होणार नाहीत, अशी टीका टिप्पणी त्या कालावधीमध्ये केली. काही हस्तकाला सोबत घेत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली गेली. त्या याचिकेचा समर्थपणाचा मुकाबला राज्य सरकारने केला आणि माझ्या महाराष्ट्रातल्या साडेपाच सहा कोटी महिला भगिनींच्यासाठी या योजनेचा मार्ग त्यांनी त्यावेळेला सुखकर केला. आपल्या संस्कृतीमध्ये दोन दिवस असे येतात की एक बहीण भावाचं ऋणानुबंधाचं नातं दृढ करणारा वर्षातले ते दोन दिवस आहेत. नारळी पौर्णिमेचा दिवस जशी आज त्रिपुरा पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेला सगळे कोळी बांधव दर्यामध्ये जातात, श्रीफळ अर्पण, नारळ अर्पण करतात आणि दर्याच्या तुफानामध्ये आपला व्यवसाय करण्यासाठी जात असतात. त्या दिवशी राखी पौर्णिमेचा पवित्र दिवस. राखी पौर्णिमेच्या तीन दिवस अगोदर तुमच्या लेक असलेल्या आदितीने प्रचंड मेहनत घेतली. मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद मिळाले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे देवेंद्रजी.